हे असं काय बघता एकमेकांकडे?
नाही काय नाही.
चला निघू मग.
जायचंय
का तुला थांबायचंय का?
नाही नाही, आम्ही थांबून काय करायचं, चला की.
चला. एक मिनिट थांब. तुम्ही दोघं लांब लांब बसला होता ना, मग जवळ कसं काय आला?
अरे गंमतच झाली.
गंमत?
हा म्हणजे आम्ही बसलेलो लांब, तो कालचा पोलीसवाला आज बी आला.
हा,
आणि त्याला वाटलं आम्ही भांडतोय
आणि तोच आम्हाला जवळ जवळ बसवून गेला.
म्हणजे ह्यांची भांडणं मिटवायला शेवटी पोलिसांनाच बोलावं लागलं. <laughs> चला पूजा, निघायचं ना?
चला.
होय.
ए, आम्ही कधीपासून तयार आहे, तुझाच पाय निघा ना.
आणि हो शीतल, हिला नीट घरी सोड. आणि बाई तू बी व्यवस्थित घरी ये.
का थांबू तुझ्यासाठी?
नाही नको, येते की मी. चला.
चला. आणि ऐका, पोचल्यावर फोन करा, किमान मेसेज तरी टाका
आम्हाला, नाहीतर एकमेकींना मेसेज करत बसाल.
<laughs> चला.
चला
शीतल, thanks यार, आज तुझ्यामुळे मला विक्रम सोबत वेळ घालवायला मिळतोय.
Thanks काय त्यात, भावासाठीच करते ना मी.
पण खरंच विक्रम म्हणतोय तसं तू खूप ग्रेट आहेस. तू ज्याच्यावर पण प्रेम करशील ना तो लय लकी असेल.
बघू आता नशिबात कोण लिहिलंय काय माहित.
तो कोण असेल ते माहित नाही, पण जो कोणी असेल ना तो लय लकी असेल.
काय माहित काय होणार आहे. तू म्हणतीस त्यो लकी कधी भेटणार आहे कुणास ठाऊक.
अगं भेटेल ग, वेळ आली ना की समोर येईल, किंवा समोर पण असेल पण तुलाच कळत नसेल.
समोर बिमोर कोण नाही. तू म्हणतीस त्यो भेटायचा असेल अजून मला.
मग तसं असेल तर भेटेलच लवकर.
पूजा, मला एक गोष्ट कळत नाही. इके आता भरती होणार, मग त्याचं पोस्टिंग झाल्यावर तो बॉर्डरवर जाणार, म्हणजे तो एवढा लांब जाणार, पण तू इथंच राहणार.
मग इतक्या लांब राहून तुमच्यातलं प्रेम कसं काय निभवणार?
अगं आम्ही मनाने इतके जवळ आहोत ना, कुठला बी दुरावा आम्हाला दूर नाही करू शकत.
असं कसं?
तुला प्रेम होईल ना तेव्हा कळेल तुला. चालायचं?
येऊ का पुष्पताई?
तुम्ही आणि या की बसा. काय ग, काय बघता इकडं तिकडं?
काय नाही. तुमचे अजिंक्य कुठे गेलेत?
असतील की इथंच कुठतरी गावात.
नक्की गावातच आहे का बाहेर कुठे गेले?
काय माहित, गेले बी असतील.
तुमचं लक्ष नाही वाटतं घरात?
का, काय झालं?
तुमचे अजिंक्य बाहेर काय काय करताय माहित आहे का तुम्हाला? का माहित असून माहित नसल्याचं सोंग आणताय?
तुम्ही काय ती सरळ सांगा, उगाच कोड्यात बोलू नकस.
माग पैसे भरले ते बी तुम्हाला माहित नव्हतं. आर्मीचा एवढा घोळ झाला ते बी तुम्हाला माहित नव्हतं. ते प्रकरण जसं अंगलट आलं ना तसं अजून एक गोष्ट तुमच्या अंगलट येणार आहे.
हा, कसली गोष्ट?
तुमचे अजिंक्य त्या पवारांच्या शितली बरोबर बसले होते, ते बी बागेत.
काय ए, काय बी बडबडू नकसा, तोंडाला येईल ती. एक तर पटत नाही दोघांचं एकमेकांशी, आणि ते कशाला घेऊन बसतील तिला? अगं परवाच झुपली होती दोघांची.
असू दे की, तुम्ही मस्त बघितलं असेल भांडताना, पण बागेत एकमेकांशी गुलुगुलू बोलताना आम्ही आमच्या डोळ्यांना बघितलंय, हाय की नाही गाणे?
वय वय, आम्ही दोघींनी बी बघितलंय.
पण आमचंच अजिंक्य होतं कशावरनं?
अगं फक्त अजिंक्य आणि शितलीच नव्हते, पोलीस बी होते.
काय पोलीस?
होय.
आणि ती कसं काय? अगं म्हणजे नेमकं काय झालं?
आता मला काय माहित पोलीस कसे आले ते, तुमचं तुम्ही बघा. आता पोलीस होते म्हटल्यावर काही नवीन प्रकरण काढलं नसलं म्हणजे मिळवलं. आम्ही आपलं घरचं म्हणून सांगायला आलो.
अगं व्हय, पण शीतलचं आणि अजिंक्यचं काय असणं शक्यच नाही. आणि ती शीतली कशाला अजिंक्यच्या मागं लागते? आणि आमचं अजिंक्य तर तिच्याकडे ढुंकून बी बघत नाही.
बघ बाई, आम्ही आमचं सांगायचं काम केलंय. काय ग, पुढचं पुढे तुम्ही बघा.
हो.
आणि काही अंगलट आलं तर परत म्हणू नका की आम्हाला काय माहित नव्हतं.
त्या दोघात काय नाही हे नक्की. आता ती दोघं बागेत काय करत होते आणि पोलिसाचा काय घोळ हे कळायलाच पाहिजे.
गेल्या बारीला केलेल्या ब्लीचचा काय बी फरक पडला नाही बघा.
आता कसा फरक पडेल? तुम्ही उन्हातान्हाचं रानात जाऊन काम करतायसा, असा फरक पडतोय बी. आता हे सगळं केलंय ना, मग घरातच बसायचं.
आणि रानातली काम ग?
आता मला सांगा, 2 दिवस नाही रानातली कामं केली तर काय बिघडतंय का? तुम्हाला चेहरा महत्वाचा आहे का रानातली कामं?
नाही नाही, चेहराच महत्वाचा आहे.
होय ना, मग आता घरातच बसायचं.
येऊ का ग सुमन?
या की होताय, कधी आला मुंबईवरनं?
अगं काय सांगायचं, काल रात्रीच आले मी.
होय
आल्यालाच वाटलं होतं बघ तुला येऊन भेटावं. मॅनिक्युअर करायचंय का?
होय काय, या की बसा की.
नीलमताई भेटल्या खाली. उषा अक्का बाहेर गेल्यात वाटतं.
होय बाहेर गेल्यात त्या. बरं वहिनी, मी सांगितलेली काळजी घ्या बर का.
होय बरं चला येते हा मी.
हा या या.
चला मुंबईकर.
बरं ताई, या घेऊ बसा.
पार्लर चांगलं चाललंय हा तुझं.
एवढं कुठलं तुमच्यासारखं कुठलं कस्टमर येतं इथं? आणि मेनिक्युअर इथल्या बायकासनी काय कळतंय वय? यांचं बघल तवा एकच असतं, ते आयब्रो नाहीतर सणासुदीला फेशियल झालं.
ते बी आहेच की. या असल्या बायकांना कुठे कळते का फॅशन अन बिशन?
बर मग काय म्हणते मुंबई?
मुंबई कुठं काय म्हणते तवा. अगं आमचा काळा चौकीचा एरिया दर पावसाळ्यात जातोय पाण्याखाली. आधीच आमचं चाळीतलं घर, त्याच्यात ग्राउंड फ्लोर, मस्ता वैताग आहे बघ. आणि असंही 4 महिने आपलं गुराळ बंदच असतं की उसाचं.
हा
म्हणून म्हणलं गावाकडे यावं, जरा शेतीची कामं करावी. आपलंच आहे ना ग ते पण बघायला लागतंय, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे बघा तुमचं. पण बरं झालं बरं का तुम्ही आला असा, म्हणजे तुमच्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडतंय हो. म्हणजे कसं तुम्ही मुंबईत राहतासा आणि मुंबईत काय फॅशन बिशन चालते ते तुमच्यामुळेच कळते ना हो. तीच ऐकून आम्ही इथं एक दोन काहीतरी करतोय.
एक दोन कशाला? अगं आता मुंबईच्या सगळ्या स्टाईली शिकवते का नाही बघ तुला. कसं असतंय ग, नवीन नवीन माहिती पाहिजे, नाही तर काय उपयोग आहे.
होय
अगं हो, तुला विचारणार होते विसरलेच मी. मला सांग, आपल्या शीतलचं वय काय असेल ग आता?
आता शिकलीच काय मध्येच
अगं माहिती असावं म्हणून विचारते, किती आहे?
असेल की 20-21.
होय काय? मग असं कर, तिची जन्मवेळ आणि जन्मतारीख मला देऊन ठेव.
का तुम्ही काय भविष्य बघायला लागला का काय?
भविष्य नाही ग, पण भविष्यात चांगला नवरा बघते की तिला. तुम्ही काय बघायला सुरुवात केली का नाही?
नाही अजून.
नाही अजून. मग कधी बघणार? हे बघ, माझ्या बघण्यात चांगली स्थळ आहेत. कसं आहे ना, माझ्यासारखंच गावातल्या एखाद्या मुलीचं चांगलं व्हावं असं मला पण वाटतंय ना. तू काय काळजी करू नको बघ, पावसाळा संपेपर्यंत मी इथंच आहे. अक्कांना पण भेटणार आहे मी. बघ शीतलीला कसली भारी भारी स्थळं आणते का नाही.
बर.
शीतल,
काय ग जडे?
मला जरा तुझ्याशी बोलायचंय.
हा बोल की मग.
इकडे ना. अगं तू सांगितलंस ते खरंय.
काय खरंय?
मी पण बघितलंय एका मांजरी बरोबर.
कुणाला?
बोक्याला.
कोणता बोका?
अगं तूच आमच्या अजिंक्यांना बोका म्हणलीस ना.
हा हा,
ते मांजरी बरोबर फिरतात.
हा ते वय. पण तू कोणत्या पोरगी बरोबर त्याला बघितलं?
अगं ते माळावर प्रॅक्टिस करत होते ना, तेव्हा मी बघितलं त्यांना एका पोरी बरोबर बोलताना.
काय?
हो.
तू बघितलं का ती पोरगी कोण होती?
नाही ना. अगं तेच तर मला दिसलं नाही. अगं नेमकी छत्रीमध्ये आली, त्यामुळे तिचं तोंड दिसलंच नाही.
बघितलं? मी म्हणलं होतं ना की तुझ्या आजाचं काहीतरी चालू आहे म्हणून, पण तुझा काय माझ्यावर विश्वासच नव्हता.
नाही नाही, आता माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण अजिंक्यांचं प्रेम तर नसेल ना कुणावर?
असू शकतं, आपल्याला काय माहित. असं माळा उगाच कोण कोणाला भेटायला जातं का?
मग आता?
आता काय, एक तर ते तुला लई घाबरतोय.
आमचं अजिंक्य मला घाबरतात?
वय, तुमचं अजिंक्य तुला लई घाबरत्यात. आता ना तू त्याच्यावर नीट लक्ष ठेव, म्हणजे तो घरात काय करतो, कसं वागतो, त्याच्या सगळ्या हालचाली तू नीट ध्यानात ठेव. आणि एक दिवस नीट डाव रचून उंदराला कसं पकडतात तसं बोक्याला पकड, म्हणजे तुमच्या अजिंक्यला पकड. मग बघ सगळं खरं खरं सांगतोय का नाही ते. आणि एकदा का सांगितलं की मला सांग, मग आपण दोघी मिळून त्याला सरळ करू.
हा शीतल, thank you बर का, म्हणजे तुझ्यामुळेच मला हे सगळं समजलं.
तू काय टेन्शन घेऊ नका, मी आहे की तुझ्या बरोबर.
बर येऊ का?
ये.
पुष्प्या, आवरलं का नाही तुझं? अजून हातरून टाकून झालं नाही बे.
निस्त्या आर्डरी सोडा तुम्ही माय लेकरं. मी काय करते काय नाही ही बघण्यापेक्षा ना जरा भाच्यावर लक्ष ठेवा.
आता काय केलं त्यानं?
बघितलं ना, जेवण केलं केलं लगेच देवळात गेलं झोपायला.
अगं मग जाऊ दे की, रोजच जातोय तो.
जाऊ दे की काय, तिकडे जाऊन काय करतात काय नाही जरा लक्ष ठेवायला नको होय. तुम्हाला माहितीये का आता त्यांचं काय चाललंय ती?
आता आणि काय केलं त्यानं?
पोरींबरोबर पार्ट्या तर करत होतेच, पण आता त्यांच्या बरोबर फिरायला बी लागलेत.
अगं काय बडबडतीस तू? आजा कुठल्या पोरी बरोबर फिरणं शक्यच नाही.
वाटलंच मला तुमचा विश्वास बसणार नाही म्हणून.
कुठल्या पोरीबरोबर फिरत होता?
त्या पवारांच्या शितली बरोबर.
काय नाही, आजा असा नाही वागणार. तुला काय माहित ग?
मला त्या सुमीनं नानीनं सांगितलंय, दोघं बागेत भेटलीत आणि नुसती भेटली नाही, पोलिसांनी बी पकडलं होतं म्हण त्यांना.
काय?
होय, हे बघा, आर्मीचं लपडं झालं, पैशाचं आपण निस्तरलं. आता ह्या पुरी बाईंवरनं जर काही लपडं झालं आणि माझ्या दारापर्यंत जर आलं तर माझ्यासारखी वाईट नाही सांगून ठेवते. हं? तुम्ही आणि तुमचा भाचा तिकडे रानात राहा, नाहीतर कुठं बी जा. आणि तसं बी आता त्यांचं वय झालंय, लहानाचं मोठं केलं ना आपण, आणि ती जर अशा भानगडी करून आपली इज्जत काढणार असेल ना तर त्यांना म्हणावं तुम्ही तुमच्या घरी जा, तिकडे खटावला.
तोंडाला येईल ते बोल नकस.
तुम्हाला माझंच तोंड दिसतंय, तुमचा बाचा बाहेर काय गुण उधळतय ना ते दिसत नाही तुम्हाला. ते काय नाही, उद्याच्या उद्या जी काय असेल ना ती त्यांना सांगा, उगाच माझ्या डोसक्याला ताप नको.
पुष्पे,
आणि लईच भाच्यावर जीव असेल ना तर कडावर घ्या आणि फिरा गावभर. मी आपली जाते बार्शीला.
चला लवकर झोपू, म्हणजे सकाळी लवकर प्रॅक्टिसला जाता येईल. ए अरे तू टाकाय सोडून कोण टाकतोय काय?
मग काय, आता गुंडाळाच लागणार की.
म्हणजे
अरे म्हणजे मी आता ट्रेनिंगला जाणार.
तुमच्या बरोबर झोपायला नसणार.
अरे अजून 7-8 दिवस आहेत की त्याला, लगेच कुठं चाललंय?
हार मान्य आहे की लगेच जात नाही, पण आता 7-8 दिवस बाकी आहेत ते तरी आईसोबत घालवतो. नंतर तिला कधी टाइम देतोय ते काय माहित. आणि आधी कसं घरात नसलो तरी गावात कुठेतरी असायचोच की, मग आईला आधार असायचा रे. पण आता ट्रेनिंगला गेल्यावर आई एकटी पडणार की, म्हणून म्हणलं तर जेवढा का टाइम आहे ना तो आई बरोबर घालवावा.
विक्या लका चाललास तू? लका ट्रेनिंग झालं लगेच पोस्टिंग होईल का रे तुझी?
होय.
परत कधी भेटणार? नाही माहित.
हे नाही माहितच्या, तू येणारस की तिकडे बॉर्डरवर?
तुम्ही दोघं भेटाल र, माझं काय, मला इसरणार वय?
हे रावल्या, हरला का भाऊ वेस तो आपला. हा असा कसा इसरीन?
तुम्ही दोघं जावा आर्मीत, पण एक लक्षात ठेवा, आपण एकमेकांपासून किती बी लांब असलो तरी का नाही आपली दोस्ती हाय अशी राहिली पाहिजे.
हे चला.
येतो मी.